आज मी आपल्याला शेतातील गावरान रानमेव्याबद्दल बोलतोय. आपण बघू शकताय हा शेतातील गावरान रानमेवा बोर. आपल्याला माहिती, जसेही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे महिने येतात तसे बोरांचे वेध लागतात आणि तेही गावरान बोर. आपण बघू शकता या ठिकाणी ही खरं तर आमच्या शेतातली एक बोर आहे. लहानपणी जी होती त्याच्यापेक्षा थोडी वेगळी आहे, परंतु आजकाल आपण बघतोय जग बदलू लागलेलं आहे. शेती, कृषी शेती ज्याला आपण म्हणतो ही आता अत्याधुनिक आणि नवनवीन प्रयोगानं आता केली जाते. त्यामुळं ही जी गावरान बोरं होती ना, त्यांचं महत्त्व खूप कमी झालेलं आहे असं मला वाटतं. आपण बघू शकता हे झाडावरच पिकलेली ही बोरं. पण मला कमाल वाटते, मी अनेक वेळा केज तालुक्यातील काही गावांना मागच्या काळात या एक महिन्यामध्ये जाण्याचा योग आला. त्या त्या ठिकाणी मी शेतात फिरताना बोरी ज्या पाहिल्या, गावरान बोरी, त्या बोरीवर अशीच ही बोरं लटकून आहेत. खरं तर पिकलेल्या अवस्थेतसुद्धा ही बोरं आपण बघू शकताय मोठ्या प्रमाणात आहेत. लहानपणी असं व्हायचं नाही. शेतात आपण बघू शकता खालीसुद्धा जर बघितलं तुम्ही तर ही सगळी बोरं अशी मोठ्या प्रमाणात पसरलेली, झाडावरून गळून पडलेली आहेत. कारण याचं एकच आहे की आमचा दृष्टिकोन बदलला आहे. आम्ही आता जी काही बोरं आपल्या बाजारात येतात ती जी की प्रायोगिक तत्वावर, ज्याला आपण म्हणूया प्रक्रिया करून वेगवेगळ्या प्रकारची बनवली जातात, त्या बोरांचे आम्ही फॅन झालो. म्हणून ही बोरं आता जी गावरान बोरं आहेत आपण बघू शकता, खूप आता सांगायला मला आवडेल की खूप अशी ही बोरं जी आहेत ना खूप चविष्ट आहेत आणि यांना वेगळी टेस्ट आहे. ज्याला खरी बोरं म्हणतो आपण ती हीच. या ठिकाणी शेतात जर आलात तुम्ही, आणि हे एका ठिकाणी नाही, केवळ मी दाखवतो या ठिकाणी नाही, तुम्ही कुठेही गेलात ना या भागात, ग्रामीण भागात, तर ही सगळी बोरं अगदी फ्रेश पडलेली बोरं तुम्हाला दिसत आहेत. ताजी आहेत हा ही, म्हणजे असं काही नाही की ही कधी पडलेली आहेत आत्ता, आणि वर झाडावरही तेवढीच आहेत. परंतु यांना खायला माणसं नाही आहेत, कारण माणसांना आता सवय लागली आहे फक्त जी काही रासायनिक घटकापासून किंवा प्रायोगिक तत्वानं बनवलेली नवीन बोरं आहेत तेच खाण्याची सवय लागली. आपण जरा या झाडावर नजर टाका, या झाडावर ही सगळी बोरं अगदी जशाच्या तशी आहेत. थोडी जर हलवली नाही बोर तर खाली तुम्हाला सगळी ही बोरं पडलेली दिसतील. देठाला ती खूप नाजूक असतात.
मात्र खाणारे लोकच नाहीत. मी म्हटलं शेतात येणारी मुलंच नाहीत आता. ती मुलं जी की लहानपणी आमच्या शेतात आम्ही जायचं, मित्रांना घेऊन जायचं आणि या बोरी हलवायच्या आणि बोराखाली जी की बोरीच्या झाडाखाली बोरं पडायची ती वेचून आम्ही खिशे भरून घेऊन जायचं, कधी पिशव्या आणायच्या. आता ही मुलं आपल्या शाळेच्या कामातून व्यस्ततेतून शेतात जायला तयारच नाहीत किंवा त्यांना जाऊ दिलं जात जात नाही आपण म्हणूया. पहिली गोष्ट तर अनेक मुलं आपल्या गावापासून दूर आहेत शिक्षणाच्या नावाखाली, त्यामुळं आपल्या गावात शेतामध्ये अशी बोरं आहेत यांची त्यांना कल्पनाही नाही. आईवडील कधीतरी येतात आणि चक्कर मारून जातात, मात्र ते सुद्धा या बोरांकडे पाहत नाहीत. सहज म्हणतात आहेत, मिळतात तिथं विकत, म्हणून ते विकत घेत बी नाही आहेत. आपण बघा कितीही ताजी बोर आहेत. आणि मी मगाच म्हटलं तुम्हाला, केज तालुका नाही, मराठवाड्यामध्ये अनेक गावामध्ये ज्या गावरान बोरी आहेत, खरं तर ह्या जतन करणं खूप गरजेचं आहे. आम्ही ज्या बोरी प्रायोगिक तत्वावर जे आपण ज्याला आपण कलम पद्धतीनं म्हणतो, हे नवीन नवीन व्हरायटीज तयार केल्या असल्या तरी या बोरांची चव आणि या बोरांची टेस्ट खरंच खूप वेगळी आहे. आता आपण बघू शकता हे झाडावर लटकलेलं हे बोर किती सुंदर दिसतंय बघा आपण, आणि ते टेस्टलासुद्धा तसंच अगदी गोड आहे. <coughs> परंतु आता प्रॉब्लेम एवढाच आहे, आपण हे बघू शकता हे झाडाचं अगदी सुंदर असं कॅमेऱ्यामुळं मला तुम्हाला जरा थोडं जवळून दाखवतो मी. हे बघू शकता आपण ही सगळी बोरं, आणि या बाजूला आपण बघितलं तर हे बघा किती सुंदर आहे ते. आणि गावरान येथे सगळी चवीला खूप छान आहेत. मला इथं आल्यानंतर खूप लहानपणाची आठवण झाली. हे असं का झालं याचं मी जेव्हा चिंतन केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं, आता गावात मुलंच राहिलेली नाहीत. गावात शिकणारी मुलंसुद्धा आता लोक शिक्षणाच्या नावाखाली गुणवत्तेच्या ज्याला आपण आकर्षणानं खेड शहराकडे पाठवू लागलेले आहेत. खरं तर ते सत्य नाही आहे. अगदी खेडेगावातसुद्धा जिल्हा परिषदेचे शिक्षक जर खरे प्रामाणिक असतील तर त्यांच्या इतकं अध्यापन आज बी शहरात होत नाही आहे. परंतु हे मान्य करायला कोणी तयार नाही, कारण का समाज अनुकरणीय आहे. एकाचं बघून दुसऱ्याच्या मागं पळणारा समाज आहे आणि त्याचं शिक्षण क्षेत्रात तर एवढा त्याचा प्रभाव पडलेला आहे. लातूरसारख्या ठिकाणी केवळ दुसरे काहीतरी करतात म्हणून आपण बी केलं पाहिजे, त्यांना त्याच्यातलं काही कळत नाही पालकांना, किंवा अनेक शिक्षणप्रेमीसुद्धा त्यांना सांगत नाहीत समजून की थांबा म्हणून. आणि त्याचाच परिणाम आहे की शिक्षणाच्या नावाखाली हा समाज आता शहराकडं धाव घेऊ लागल्यामुळं जी मुलं खरं तर शिक्षणाबरोबर आम्हाला शेतातल्या बोरींचं जे आकर्षण होतं जायचं आणि बोरावर बोरीच्या झाडावर चढायचं, बोली बोरीची झाडं हलवायची आणि सगळी बोरं खाली पडायची मग आणि मग आम्ही पिशव्या किंवा खिशे भरून घराकडे जायचं. तर ही बोरं आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात आहे. तर मला वाटतं जे श माझ्या मताशी सहमत असतील ग्रामीण भागातील असंख्य लोक, या ग्रामीण भागातील बोरी आज पूर्णपणे लकडून गेलेल्या आहेत. त्यांना हलवायला किंवा त्यांची बोरं घ्यायलासुद्धा कोणी तिथं नाही आहे जवळ. कारण का मी मगाच सांगितलं, शहरात जी बोरं येत आहेत ती कलम केलेली आणि सेंद्रिय सॉरी रासायनिक पद्धतीनं वाढवलेली बोरं येऊ लागलेली, त्याच्यातच ते समाधानी आहेत. आणि खरं जीवन जगण्यामध्ये मात्र ते सध्या तरी अपूर्णता त्यांच्या जीवनात किंवा ते तसं करू शकत नाहीत. खाली बघा आपण कितीतरी या ठिकाणी मी आत्ताच दाखवलं आपल्याला, पुन्हा एकदा दाखवतो. आणि हे काही फार दिवस झालं नाही, एक दिवस दोन दिवसाची ही बोरं खाली पडतात आणि आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणात. आणि शहरात याच बोरांसाठी आपल्याला खूप मोठे पैसे मोजावे लागतात. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागातील पालकांना एक विनंती करायची आहे, जेव्हा असे रानमेवे आपल्या शेतात येतात तेव्हा जरा मुलांनाही इकडं फिरकू द्या, त्यांना दिसू द्या हे कसं चित्र असतं, कसे झाडं लकडतात, आपण कसे बोरं पाडाय बोरीवरून म्हणजे खाली गळतात आणि मग त्यांच्यावर जर थोडंसं आपण लक्ष दिलं तर मला वाटतं हा आनंद मुलांना खूप घेता येईल. हाच आजच्या व्हिडिओ करण्यामागचा उद्देश आहे. कारण भविष्यात पालकांनी आपल्या मुलांना जेव्हा जेव्हा सीताफळं असतील आपल्या शेतात किंवा बोरी असतील किंवा इतर जे जे घटक त्या त्यावेळी खाण्यासाठी येतात, आंबे आंब्याच्या काळात आंबे येतात, मात्र मुलांना आपण बघूच देत नाही. ते अभ्यास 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 आणि त्यामुळं खरं नैसर्गिक चित्र त्यांच्या डोळ्यापासून खूप दूर राहतं आहे. याच्यासाठी मी पालकांना नक्की विनंती करेन की एकदा आपल्या मुलांना ही अशी बहरलेली आपण बघू शकताय बोरींची झाडं नक्की आपण दाखवूयात, जेणेकरून त्यांना याचा पूर्ण आनंद घेता येईल.